बार्शी आगळगाव रोडवर बार्शी पोलिसांनी पकडलेला गांजा सहाशे त्र्याण्णव किलो असून त्याची एकूण किंमत एक कोटी साठ लाख अठ्ठावन्न हजार रुपये इतकी आहे. यामध्ये एक आरोपी अटक करण्यात आला असून उर्वरित आरोपीच्या शोधासाठी तीन विशेष पथके रवाना झाली आहेत. याबाबत अधिक माहिती सोलापूर पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी पत्रकार परिषदेत दिली. यामध्ये अंकुश बांगर राहणार भोयरे, तालुका बार्शी याला अटक करण्यात आली आहे. गांजा वाहतूक करणारा ट्रक क्रमांक एम एस तेरा वाय एकोणपन्नास सत्तेचाळीस व टेम्पो क्रमांक एम एच चौदा ई एम अठ्ठ्याण्णव तेहतीस व कार गाडी क्रमांक एम एच चौदा ई सी पंचेचाळीस छत्तीस ह्या गाड्या पोलिसांना संशयास्पद आढळून आल्यानंतर बार्शी आगळगाव रोडवर पोलिसांनी त्यांचा पाठलाग केला. यातील एक आरोपी पोलिसांच्या ताब्यात आला तर कारमधील आरोपी पोलिसांना चुकवून पळून गेले. आरोपी बांगर याला न्यायालयात उभे केले असता न्यायालयाने सहा दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. ही कारवाई पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अशोक सायकर यांच्या मार्गदर्शनाखालील टीमने केली. यावेळी शहर पोलीस निरीक्षक बालाजी कुकडे, तालुका पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दिलीप ढेरे तसेच सर्व अधिकारी उपस्थित होते.
तालुका पोलीस स्टेशन अंतर्गत एकवीस ऑगस्टला एकवीस आठ दोन हजार पंचवीसला एक इन्फॉर्मेशन भेटलं होतं की गांजाचं सप्लाय तिथून होणार आहे म्हणून. तर ते आमचं ठाणेदार ए पी I Dhere आणि त्यांचं टीम त्यांनी इन्फॉर्मेशन घेऊन त्याचा पंचनामा करून तिथं ट्रॅप लावायचं पूर्ण तयारी करून तिथं ट्रॅप लावले. तर ते बोरगाव ते अंगलगाव ते गावाचं रोडमध्ये त्यांना इन्फॉर्मेशन होतं एक ट्रक येणार आहे, तिथून ते गांजा सप्लाय होणार आहे असं इन्फॉर्मेशन होतं. त्यांनी पंचासोबत तिथे गेले. बोरगावचं ते फाटामध्ये ते तिथे ट्रॅप लावून थांबले होते. तसंच त्यांना इन्फॉर्मेशन अनुसार ते एक साईड रोड होता, तिथं साईड रोडला त्यांना संशयित आला, तिथं जाऊन त्यांनी चेक केले. चेक केल्यानंतर त्यांना दोन ट्रक आणि एक फोर व्हीलर स्विफ्ट गाडी तिथं त्यांना सापडले. तर त्यांनी चेक केले, ते ड्रायव्हर ड्रायव्हर होते आणि बाकी काही क्लीनर्स एक ट्रक टू दुसरा ट्रक काही शिफ्टिंग करत होते. तर ते चेक केल्यानंतर त्यांना ड्रायव्हरला पकडले तिथं आणि नंतर ते बाकी माल चेक केल्यानंतर त्यांना गांजा सापडला. त्यांना थोडा डाऊट होता की शंभर दोनशे किलो असं असतील, बट त्यांना पूर्ण ट्रक भरून गांजा सापडला. तर त्याचा पुढचं कारवाई ते जप्ती करून सगळं कारवाई केलेली आहे आणि त्याचं पूर्ण ते पूर्ण वे वेट वगैरे चेक करून पंचनामा केल्यानंतर सहाशे ब्याण्णव किलो गांजा टोटल, दोन आयसर ट्रक आणि एक स्विफ्ट असं जप्त केलेलं आहे. टोटल एक लाख एक कोटी पन्नास लाख प्लस गाडी त्याच्या किमती मुद्देमाल मिळून एक कोटी साठ लाख असं पूर्ण मुद्देमाल जप्त केलेले आहे.